तर या ठिकाणी एक प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सर्व महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेतील शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी हे एक कॅल्क्युलेटर तयार करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये 2025च्या नुसार नवीन प्रमाणानुसार सर्व मेन्यू त्या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. त्याचं प्रमाण त्या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी की शालेय पोषण आहार गणक इयत्ता 1 ते 8वीसाठी, यामध्ये मुलांच्या संख्येनुसार तांदूळ, डाळ, भाजीपाला, मसाले, इंधन खर्च, भाजीपाला खर्च, एकूण खर्च अशा एकूण 12 प्रकारच्या सर्व काही गणन केवळ एकाच सेकंदामध्ये सर्व माहिती समोर येणार आहे. या कॅल्क्युलेटरनंतर बघा, कॅल्क्युलेशन झाल्यानंतर JPG ही तुम्हाला म्हणजे जे काही रिझल्ट आलेला आहे त्याचा फोटोही तुम्ही तिथं डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच 100% मोबाईल फ्रेंडली आहे. इयत्ता 1 ते 5साठी आणि 6 ते 8साठी वेगळे वेगळे प्रमाण या ठिकाणी दिलेले आहेत. आपण या ठिकाणी आता ओपन करून पाहूयात. या लिंकवर आल्याच्या नंतर तुम्हाला तुमचे पेज 10 सेकंदात उघडले जाईल. 10 सेकंदानंतर येथे क्लिक करा नावाची एक टॅब जनरेट होईल. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला डायरेक्ट प्रधानमंत्री पोषण शक्ती आहार योजना 2025 नवीन प्रमाणानुसार 1 ते 5 व 6 ते 8 या वर्गाचे गणन करा व केवळ 1 सेकंदात लाभार्थी संख्या टाकून व मेनू निवडून ती फाईल तुम्ही डाउनलोड करू शकता, तेही JPGमध्ये. शालेय पोषण आहार इयत्ता 1 ते 5 व 6 ते 8साठी एकाच वेळेस एकाच पेजवरती ते दोन्हीही कॅल्क्युलेशन या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही नुसतं केवळ विद्यार्थी संख्या टाकून आता एक विद्यार्थ्याचं प्रमाण आपण बघूयात. उदाहरण दिलेलं आहे 40, त्यामध्ये तुम्ही एक ही संख्या टाकू शकता आणि तांदूळ निवडू शकता त्याचं, आणि जे काही आहे ते निवडून व्हेजिटेबल पुलाव बनवायचा असेल, जे काही बनवायचं असेल त्याचे जे डाळीचे प्रकार आहेत त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्या त्या मेन्यूसाठी ती ती डाळ किंवा जे काही प्रकार घटक घ्यायचे आहेत ते सर्व या ठिकाणी तुम्ही उदाहरणार्थ मसाले भात आपण घेऊयात, त्यासाठी वाटाणा लागतो. 2 नंबरला मसाले भात आहे. गणन करा या हिरव्या टॅबवर मी जर क्लिक केलं तर हे बघा 12 प्रकारची माहिती या ठिकाणी 1 सेकंदही लागलेलं नाही आलेली आहे. ही सर्व माहिती तुम्ही JPG फाईलमध्ये डाउनलोड करू शकता.
डाउनलोडचं बटन दाबल्या दाबल्या ती माहिती डाउनलोड होते आणि तुम्ही त्याला ओपन करूनही बघू शकता. हे पहा, असं लिंक येते, डायरेक्ट ओपन करून बघू शकता आणि तुम्ही नंतर तुम्हाला जसं सवड मिळेल तसं तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता, जे काही बुक असतं त्यामध्ये. तसेच इयत्ता 6 ते 8साठीही अशाच पद्धतीनं एका विद्यार्थ्याचं टाकून बघूया. त्याच्याच खाली 8 ते 6, 6 ते 8 दिलेलं आहे. प्रमाणे 150 घेतलं. गणन करा या बटनावरती क्लिक केलेलं आहे. इथंसुद्धा त्या त्या प्रमाणानुसार सर्व माहिती आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल, कॅल्क्युलेटर आवडला असेल तर आपण नक्कीच प्रतिक्रिया या ठिकाणी कळवा आणि हे कॅल्क्युलेटर आपल्या सर्वांचा वेळ वाचवेल यात शंका तिळमात्रही शंका नसावी. धन्यवाद.